एकीकडे जरांगेची मागणी आहे की त्यांना OBC कोटेतून सरसकट Maratha आरक्षण हवंय, दुसऱ्या बाजूला OBC बांधवांचा त्याला विरोध आहे. sharad pawar यांनी महाराष्ट्रातील एक प्रमुख Maratha नेता म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये Maratha विरुद्ध OBC असा आरक्षणासंदर्भात वाद पेटवला जात आहे. महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्यामध्ये तणाव निर्माण होत आहे. तर अशा पार्श्वभूमीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नेते आणि अध्यक्ष sharad pawar यांनी महाराष्ट्रातील एक प्रमुख नेता म्हणून आपली भूमिका स्पष्ट करावी. ते Maratha आरक्षण जरांगे पाटील यांच्या बाजूने आहेत की OBC बांधवांच्या बाजूने आहेत, ही त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आली आहे. तर नेमकं काय म्हणण्यात आले आहे ते पाहूया.
Maratha विरुद्ध OBC असा आरक्षणाच्या संदर्भानं वाद पेटवला जातोय. महाराष्ट्रातील गावाखेड्यांमध्ये आता तणाव निर्माण झालेला आहे. एकीकडे जरांगेची मागणी आहे की त्यांना OBC कोटेतून सरसकट Maratha आरक्षण हवंय, दुसऱ्या बाजूला OBC बांधवांचा त्याला विरोध आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar यांनी महाराष्ट्रातील एक प्रमुख Maratha नेता म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. महाराष्ट्रातील या वादाला थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि त्यांचा पक्ष हा नेमका कुठल्या बाजूने उभा आहे, जरांगेच्या मागणीला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे की OBC बांधवांची भूमिका त्यांना मान्य आहे, हे त्यांनी आता स्पष्ट केलं पाहिजे.